नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत गद्दारी करत आणि त्या शिवसेनेला फोडत बाहेर पडलेले एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला पोहोचत वर्षा बंगल्यावरती थेट पोहोचले आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिवसेनेला फोडल्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही भारतीय जनता पक्षासोबत गेली, परंतु तिथे गेल्यानंतर वारंवार त्यांच्यावरती एक टीका होत होती की भाजपा तुमचा वापर करून तुम्हाला सोडणार, आणि आता काहीसं तसंच घडताना आपल्याला दिसत आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. खरं तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्याशी काडीमोड करत शिवसेना फोडून बाहेर पडले आणि भाजपासोबत त्यांनी संधान साधत मुख्यमंत्रीपद मिळवलं. खरं तर त्यांना मिळालेलं मुख्यमंत्रीपद हाच महाराष्ट्राला बसलेला सगळ्यात मोठा धक्का होता. ज्या मुख्यमंत्रीपदासाठी भाजपाने शिवसेनासारख्या 25 वर्षांच्या मित्राला सोडलं, उद्धव ठाकरे सारख्या बाळासाहेब ठाकरेंच्या सुपुत्राला सोडलं, तर त्यातल्या एका सामान्य व्यक्तीला यांनी मुख्यमंत्रीपद दिलंच कसं असेल, हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलेला होता आणि आता त्याचीच उत्तरं आता महाराष्ट्राला हळूहळू मिळत आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे सगळ्यात पहिले तर लोकसभेला त्यांना जागा कमी देण्याची सुरुवात झाली. कुठेतरी शिंदेंनी झगडत पगडत काही जागा मिळवण्यामध्ये ते यशस्वी झाले, परंतु तिथे सुद्धा भाजपाने इंटरफेअर केलं. खरं तर एखाद्या पक्षाला एखादी जागा सोडल्यानंतर तिथला उमेदवार कोण असावा हा ज्या त्या पक्षाचा स्वतंत्र निर्णय असतो, परंतु भाजपाच्या कमळाने इथे सुद्धा शिंदेंच्या धनुष्यबाणाला आम्ही काय सांगतोय ते ऐकावंच लागेल आणि ते करावंच लागेल आणि ते करायला भाग पाडलं. आणि म्हणूनच भावना गवळींसारख्या इतक्या मातब्बर खासदाराचं तिकीट शिंदेंना नाईलाजास्तव कापावं लागलं. कुठेतरी भावना गवळींचा गेम होत असताना एकीकडे हेमंत गोडसेंसाठी ज्या त्यांच्या मुलांनी शब्द दिला होता की नाशिकचा उमेदवार हे हेमंत गोडसे असतील, परंतु तिथे सुद्धा आता याला ब्रेक लागलाय. कुठेतरी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला फडणवीसांनीच ऍक्टिव्ह करत छगन भुजबळांच्या अशा जाग्या केल्या आणि काहीतरी सांगताना की मोदी आणि शहा म्हणाले की नाशकामध्ये छगन भुजबळ यांना उभं करा, म्हणजेच काय तर एका बाजूला शिंदेंचा कार्यक्रम वाजवायचा, एका बाजूला शिंदेंच्या जागा कमी करायच्या आणि ज्या जागा त्यांना दिल्या आहेत त्या जागेमध्ये सुद्धा घोळ घालायचा असा प्रयत्न फडणवीसांकडून म्हणजेच भाजपाकडून चालू झालेला आहे. एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये भुमरेंना तिकीट देत भाजपा त्यांना कशी मदत करणार नाही याचाच गेम त्यांनी जमवलाय.
कुठेतरी 10 नगरसेवक एका अपक्ष उमेदवारासाठी एकत्र येतात, एका अपक्ष उमेदवाराचा आग्रह करतात, म्हणजेच इथे सुद्धा शिंदेचा गेम होणार हे ठरलंय. आणि खुद्द अमित शहा जेव्हा या संभाजीनगरामध्ये सभा घेतात तेव्हा ते म्हणतात की यहाँ से एक कमल भेजो. इन शॉर्ट काय, तर शिंदेच्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये भाजपा वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम करत आहे आणि अशा प्रकारे शिंदेचा कार्यक्रम वाजवण्याचा हे सगळं चालू असतानाच आता ठाण्याची जागा सुद्धा शिंदे वाचवू शकणार नाहीयेत. ज्या श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेच्या उमेदवारीबद्दल चर्चा केली त्या श्रीकांत शिंदेंचंच तिकीट कापण्याच्या तयारीत आता भाजपा आहे आणि या वेळेला आता एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात हे अवघ्या महाराष्ट्राला औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. ज्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची काडीमोड घेत भाजपाशी संधान साधलं, त्याच शिंदेसोबत गेलेले आमदार आता हळूहळू बोलायला लागलेले आहे आणि त्यातल्या काही आमदारांना तर आता ही पण भीती आहे की भाजपा सर्वेच्या नावाखाली आपला पण कार्यक्रम वाजवणार का. येणाऱ्या काळामध्ये भाजपा आणि फडणवीस शिंदेसोबत गेलेल्यांचा काय काय कार्यक्रम वाजवतात महाराष्ट्राच्या जनतेला कळेलच. परंतु तोपर्यंत हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.